पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन मार्केटमध्ये किती प्रकारे ट्रेड केले जातात हे बघितलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपण चार्ट बघणार आहोत. आता चार्ट किती प्रकारचे असतात हे बघणार आहोत. तर line chart, bar chart, Heikin Ashi chart आणि कॅन्डलस्टिक चार्ट हे चार्टचे प्रकार आहेत. आता चार्टचा सुरुवात कधी झाली तर इसवी सन 1780मध्ये जपानमध्ये ह्या कॅन्डलस्टिक पॅटर्नचा शोध लागला आहे. तांदळाचे दर कमी जास्त होत होते, ते तांदळाच्या व्यापाऱ्यानेही शोध लावला आहे कॅन्डलस्टिक पॅटर्नचा, दराच्या कमी जास्तच्या लेवलनं त्याच्या. आता सध्या 70 ते 80% लोक सध्या कॅन्डलस्टिकचा वापर करतात. आता बघा, ही याला बार चार्ट म्हणायचं, ही लाईन चार्ट, ही आपला कॅन्डलस्टिक आपण वापरतो तो, आणि हायकनिशी, हे चार प्रकार आहेत. सध्या कॅन्डलमध्ये एकूण चार गोष्टी असतात: हाय, लो, क्लोज आणि ओपन. हे ग्रीन कॅन्डलमध्ये ओपन इथं झाली, वरती गेलं तर ग्रीन कॅन्डल, त्याचा हाय वरती जाऊन पुन्हा इथं क्लोज झाला. सेम रेड बेरिश कॅन्डलच्या बाबतीत असतं. हे बुलिशच्या बाबतीत, हे बेरिशच्या बाबतीत. बेरिश कॅन्डल म्हणजे ओपन वरती होणार आणि क्लोज खाली, लो हाय. आता कॅन्डलचे दोन प्रकार, बुलिश आणि बेरिश. आता हे रेड आणि लाल ग्रीन कधी होते तर बायर आणि सेलर हे दोघं पण घेणारे असतात, घेणारे एक देणारा एक. तर दोघांची जास्त ताकद कोणाची होती, मग घेणाऱ्यांची जास्त होती का देणाऱ्यांची जास्त होती, मग त्यानुसार ती कॅन्डल बनतात. देणाऱ्यांची ताकद जास्त झाली तर लाल कॅन्डल बनते आणि घेणाऱ्यांची ताकद जास्त झाली तर ग्रीन कॅन्डल बनते. आता मार्केट समजण्यासाठी कॅन्डल समजणं गरजेचं आहे. कॅन्डल समजलं तर आपल्याला किंमत कळणार आहे.
आणि किंमत कळाली तर आपल्याला बाय म्हणजे बायर व्हायचं आहे का सेलर व्हायचं आहे हे आपण ठरवणार आहे. ओके, आता हे झाला कॅन्डलस्टिक पॅटर्न. मी पूर्ण व्हिडिओचे सिरीज बनवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण लाईव्ह व्हिडिओ घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.